राज्यात सर्वदूर पाऊस सुरू झालाय. सर्वत्र जोरदार पाऊस अलर्ट घोषित करण्यात आला आहे. येत्या 2 ते 3 दिवस विदर्भ, मराठवाडा व कोकण परिसरात पावसाची शक्यता सांगण्यात आली आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाट परिसर, पुणे घाट परिसर, कोल्हापूर घाट, सातारा घाट परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यात येत्या 24 तासात जोरदार पाऊस अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात हलक्या सरींचा अंदाज आहे. जुलै महिन्यात राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. हवामान विभागानं जुलै महिन्यात सरासरीच्या 106% पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील सरासरींपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान विभागानं संपूर्ण देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. याचबरोबर देशात जुलै महिन्यात कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान जून महिन्यात राज्यात पावसानं सरासरी गाठली, मात्र पावसाचं प्रमाण असमान होतं. जुलै महिन्यात मात्र राज्यात सर्वदूर चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या सर्वच भागात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे.